सगळ्यांना आपण बाहेरच सांगितलं.
मी तुम्हाला सांगतो, पोलीस कमिशनरेट समोर सगळ्यांना घेऊन मी मोर्चा घेऊन जाईल. ते परिस्थितीने मग हाताबाहेर जाईल. बघूया भाजपवाले काय करतात. तुम्ही निखिल वागळेला महाराष्ट्रात रोखणं म्हणजे काय तुम्हाला माहित नाही पुण्याला अजून.
हे बघा, त्यांना मागे हटून ते रस्ता मोकळा.
नाही होईल, ते तेच चालू आहे.
ते चालू आहे तर ताबडतोब करा. मला आता तिथे जायचंय, मी थांबणार नाही. किती वेळ झाला तुम्ही नोटिसा दिल्या, ते दिल्या, काय गंमत आहे का सगळी? शांत आहे तोपर्यंत शांत आहे.
नमस्कार.
कुठच्याही क्षणी आज क्षण क्षणी आम्ही आज मरू शकत होतो. मी तुम्हाला सांगतो, मरण डोळ्यासमोर होत होतं अगदी. त्या वैभवमुळे आपण वाचलेलो आहे. वैभव तो ड्रायव्हर जो आहे ना, त्यांनी जी गाडी मारली, प्रशांत दादा इथे बसलेले आहेत, त्यांच्या त्यांचा एक मोठा गट तिथे उभा होता सिग्नल जवळ, त्यांनी भाजपवाल्यांना थेट अंगावर घेतलं. त्यांच्या आणि भाजपवाल्यांचा संघर्ष झाला. मी तुमचा ऋणी आहे, तुमचा सर्वांचा ऋणी आहे. याचं कारण तुम्ही मला आज जिवंत ठेवलंय. आणि जोपर्यंत nikhil wagle आणि आमचे सगळे साथी जिवंत आहेत तोपर्यंत फॅसिझमच्या लढाईत आम्ही आघाडीवरच राहणार. मारू शकता तुम्ही आम्हाला. दाभोळकरांना मारलं, पानसरेंना मारलं, कलबुर्गींना मारलं, आमच्या गौरी लंकेशला मारलं. तुम्ही कधीही आम्हाला मारू शकता, कारण आम्ही निहत्ते लोक आहोत, आमच्या हातात काही नाही. आणि जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत तुमच्याशी संघर्ष करणार. या भारताचा हिंदू पाकिस्तान होऊ देणार नाही.
नमस्कार. ज्येष्ठ पत्रकार nikhil wagle, ॲडव्होकेट asim sarode आणि विश्वंभर चौधरी या तिघांची हत्या करण्याचा प्रयत्न काल पुण्यामध्ये भाजपच्या गुंडांनी केला. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षपाती आणि विघातक कार्यपद्धतीमुळे एकेकाळचं आपलं हे सुरक्षित मानलं जाणारं राज्य आता कसं गुंडापुंडांच्या हाती गेलं आहे आणि सामान्य नागरिकांना कसं दहशतीखाली राहण्याचे दिवस आलेत, पोलीस दल कसं कुचकामी ठरलेलं आहे, त्याबाबत कालच्याच आपल्या एपिसोडमध्ये मी काही भाष्य केलेलं होतं.
पुण्याच्या सभेत राडा घालण्याचा इशारा पुण्याच्या भाजपच्या गुंड अध्यक्षाने आधीच दिलेला होता. त्याबाबत सुद्धा मी कालच्या एपिसोडमध्ये बोललेलो होतो. परंतु पुण्याचे पोलीस गाफील राहिले आणि त्यामुळेच फावलेल्या भाजपच्या गुंडांनी nikhil wagle, ॲडव्होकेट asim sarode आणि विश्वंभर चौधरी यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. संविधानप्रेमी, लोकशाहीप्रेमी राजकीय पक्षांच्या काही कार्यकर्त्यांनी, काही रणरागिणींनी आपल्या छातीचा कोट करून या तिघांना वाचवलं, अन्यथा काल भयंकर घडलेलं घडलं असतं. तो केवळ साधासुद्धा हल्ला नव्हता, तर निखिल वागळेंना जीवे मारण्याचाच तो कट होता. त्या वागळेला बाहेर काढा गाडीतून, त्या वागळेला बाहेर खेचा असं गाडीच्या बाहेरून धावत धावत ओरडत असलेले गुंड लोक, त्यांचं ते बोलणं व्हिडिओमध्ये स्पष्टपणे ऐकू येते. कार्यकर्त्यांनी वाचवलं नसतं आणि गाडीच्या चालकाने हुशारीने गाडी पुढे दामटली नसती तर भयानक अनर्थ घडला असता. गाडी रोखण्यात आणि निखिल वागळेंना बाहेर खेचण्यात ते गुंड यशस्वी ठरले असते तर पुढची कल्पनासुद्धा करवत नाही. सभा उधळण्याचा इशारा भाजपच्या गुंडांनी दिलेला होता, परंतु प्रत्यक्षात त्यांना तसं करण्यात काहीही रस नव्हता, तर निखिल वागळेंना संपवण्याचा त्यांचा कट होता, हे सगळ्या घटनाक्रमावरून सिद्ध होते. सभाच उधळायची असती तर सभेच्या ठिकाणी जमून या लोकांनी गोंधळ घातला असता, परंतु प्रत्यक्षात सभेच्या स्थानाकडे जाणाऱ्या पुण्याच्या रस्त्यांवरील किमान चार ते पाच ठिकाणी चौकांमध्ये या गुंडांनी आधीच नियोजन करून जागोजागी दगडं, काठ्या, लोखंडी शिगा याचा सगळा साठा करून आपले गुंड तिथं उभे केलेले होते. एक ठिकाणचा हल्ला फेल गेला तर पुढे अडवू, तिथे नाही जमलं तर त्या पुढे अडवू, पण वागळे, सरोदे आणि चौधरी यांचा काटा काढूच असं हे सगळे नियोजन केलं गेल्याचं स्पष्टपणे दिसतंय. संतापजनक बाब ही की हे सगळं नियोजन जे सर्वसामान्य माणसांना दिसलं, जाणवलं, ते पुण्याच्या अतिहुशार पोलिसांना मात्र दिसलं नाही. त्यांनी निखिल वागळेंना आसिम सरोदेंच्या घरी आधी तीन तास रोखून धरलं, सभेला ते जाऊन देत नव्हते त्यांना. याचाच अर्थ रस्त्यात काहीतरी भयंकर घडणार हे निदान काही पोलिसांना तरी समजलेलं होतं, अंदाज आलेला होता. मग का नाही त्यांनी आधीच दक्षता घेऊन काही कारवाई केली? बरं, शेवटी nikhil wagle सभेला जाण्याचा निर्धार करून पोलिसांचं न ऐकता आसिम सरोदेंच्या घराबाहेर पडले तेव्हा का नाही पोलिसांनी त्यांच्यासोबत व्यवस्थित संरक्षण पुरवलं? का नाही त्यांच्या गाडीच्या मागे पुढे पोलिसांच्या गाड्या लावल्या? रस्त्यांवरील भाजपच्या गुंडांची संख्या पोलिसांच्या संख्येपेक्षा कितीतरी अधिक होती हल्ल्याच्या वेळेला. हे असं का घडलं? रितसर आधी इशारा देऊन गुंड दिवसा ढवळ्या भर रस्त्यांवरती सामाजिक कार्यकर्त्यांवरती जीवघेणा हल्ला करतात आणि पोलीस हा सगळा प्रकार निव्वळ पाहत बसतात. या सगळ्याला काय म्हणायचं? त्या गुंडांना हा सगळा भयानक प्रकार करून देण्यासाठी पोलिसांना पोलिसांनी पूर्ण मोकळीक दिली होती किंवा मूकसंमती दिलेली होती असं म्हटलं तर ते अतिशयोक्ती ठरेल काय? अकस्मात कोणी कुणावर हल्ला केला आणि त्याची पोलिसांना काहीच कल्पना नसेल तर त्या बाबतीत आपण पोलिसांना फारसा दोष देणार नाही. परंतु आधी जाहीर करून कोणी कुणावरती हल्ला करत असेल आणि तरीही पोलीस गाफील राहणार असतील, बघ्याची भूमिका घेणार असतील तर पोलिसांचा दोष उघड आहे. हा भयानक हल्ला होऊ द्यावा, त्यात फार हस्तक्षेप करू नका असा pune पोलिसांना कोणाचा आदेश होता काय?
काहीही सांगता येत नाही. पुरोगामी विचारांच्या, सुधारणावादी विचारांच्या, विज्ञानवादी विचारांच्या लोकांच्या हत्या होणं पुण्यामध्ये नवीन नाही. डॉक्टर दाभोलकर असेच पुण्यात मारले गेले. केस अजूनही कोर्टात सुरूच आहे, वर्षानुवर्ष उलटत आहेत. pune पोलिसांना त्या प्रकरणाच्या तळापर्यंत अजूनही पोचताच आलेलं नाही. कोरेगाव भीमा दंगल प्रकरणात त्या दंगलखोर संभाजी भिडेंवर आधी गुन्हा दाखल केला आणि मग पुन्हा रद्दही करून त्यांना मोकाट सोडलं. अनेक सामाजिक कार्यकर्ते मात्र त्या प्रकरणात अजूनही जेलमध्ये सडतायत. pune पोलिसांकडून कर्मठ आणि सनातनी वृत्तीच्या पाठराखणाच्या, समर्थनाच्या, जबरदस्त कर्तृत्वाच्या अशा असंख्य कहाण्या सांगता येऊ शकतात. पण ते असो, भाजपच्या कल्याणच्या आमदारांनी भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करत आपल्या विरोधकांची हत्या करण्याचा प्रयत्न केला. गृहमंत्री फडणवीसांना ते गंभीर प्रकरण वाटत नाही. मुंबईत माजी नगरसेवकाची परवा हत्या झाली, फडणवीसांना ते गंभीर वाटत नाही. त्याआधीसुद्धा चाळीसगाव, जळगाव आदी भागात असेच काही प्रकार घडले. पिंपरी चिंचवड आणि पुण्यात तर मारहाण ते कोयता गँग आणि काय काय प्रकार स सतत सुरूच असतात. या सगळ्याचा दोष गृहमंत्र्यांचा कसा, असा फडणवीसांचा प्रश्न आहे. कुणाच्या गाडीखाली येऊन एखादं कुत्रं मेलं तरी त्याचा दोष गृहमंत्र्यांचा असतो काय, असा उपहास काल फडणवीसांनी केला. ऐकलं होतं ना तुम्ही त्यांचं ते संतापजनक वक्तव्य?
पण अगदी एखाद्या गाडीखाली एखादा श्वान आला तरी ते गृहमंत्र्याची या ठिकाणी तसा राजीनामा मागतील. त्यामुळे या गंभीर घटनेकरता त्यांनी मागितला तर मला त्यात काही आश्चर्य वाटत नाही. मला असं वाटतं की या सगळ्या घटनेचं राजकारण ते करू इच्छित आहेत. त्यांना देखील हे माहिती आहे की ही जी काही या ठिकाणी हत्या झाली आहे ही वैयक्तिक वैमनस्यातनं झालेली हत्या आहे. पण मला असं वाटतं की ठीक आहे, विरोधी पक्षाचं काम विरोधी पक्ष करतोय.
ऐकलत? आता कालच्या या सगळ्या भयानक प्रकरणानंतरही फडणवीसांची हीच भूमिका कायम आहे काय? त्यांनी काल रात्री उशिरा टी व्ही चॅनल्सवरती प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हटलं की वागळेंनी सुद्धा बोलताना जपून बोलायला हवं. म्हणजे त्यातही ते अप्रत्यक्षपणे असं सुचवू पाहतायत की nikhil wagle काहीतरी चुकीचं बोलले म्हणून हा प्रकार घडला. खरं म्हणजे पुण्याची ही जी सभा होती ती सावित्रीबाई फुले pune विद्यापीठात ललित के कला केंद्राशी संबंधित काही दिवसांपूर्वी अशाच प्रकारे भारतीय जनता पार्टीच्या गुंडांनी जो धुडगूस घातला आणि तिथेसुद्धा pune पोलिसांनी धुडगूस घालणाऱ्यांऐवजी विद्यापीठाचे प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांवरच कारवाई केली, त्या सगळ्याचा निषेध करण्यासाठी ही सभा होती. मात्र गृहमंत्री विषय भलतीकडेच वळवत आहेत. बरं, nikhil वागळेंनी अडवाणींना भारतरत्न देण्यावरून जे काही ट्विट केलं त्या बाबतीत भाजपच्या लोकांना काही राग आला असेल किंवा त्यांचा काही आक्षेप असेल तर त्यांच्यापैकी एकाने, कोण तो देवधर का कोणीतरी आहे, त्याने pune पोलिसात तक्रार दाखल केलेली आहेच ना. मग करतील की पो-, पोलीस चौकशी, वागळेंची चूक आढळली तर त्यांना अटक करतील, त्यांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल. परंतु त्याऐवजी या भाजपच्या गुंडांना कायदा हाती घेण्याचा अधिकार कोणी दिला? म्हणजे आता भाजपचे गुंडच न्यायाधीश ब-, बनणार, तेच शिक्षा सुनावणार आणि तेच त्या शिक्षेची अंमलबजावणी करणार.
कोणत्या प्रवृत्तीचं समर्थन करतायत फडणवीस? प्रभू प्रभू श्रीरामाच्या राज्यामध्ये एका सर्वसामान्य परिटाने रावणाच्या ताब्यातून मुक्त करून परत आणलेल्या सीतामाईच्या चारित्र्यावरती शंका घेतली होती. राम राजा होता. खरं तर आपल्या प्रिय पत्नीच्या चारित्र्यावरती शंका घेणाऱ्या त्या सर्वसाधारण परिटाला तो कठोर शिक्षा करू शकला असता, त्याला देहदंड देऊ शकला असता. परंतु प्रभू श्रीरामाने तसं केलं नाही. लोकांच्या शंकेचं समाधान होण्यासाठी स्वतःच्याच प्रिय पत्नीला त्याने अग्निदिव्य करून दिलं. अशा त्या प्रभू रामाचं उठता बसता नाव घेणाऱ्या भाजपच्या लोकांना मोदींवर विरोधकांनी केलेली टीका मात्र सहन होत नाही. तसं करणाऱ्यावरती ते थेट जीवघेणा हल्ला करतात. भाजपचं आणि मोदींचं रामराज्य हे असं आहे. रामाचं अर्धवट का होईना मंदिर उभं केलं या लोकांनी, मात्र राम त्यांना कळलाच नाही. अर्थात फक्त मतांसाठी रामाचा वापर करणाऱ्यांना राम समजण्याची अपेक्षा बाळगणं हा आपलाच मूर्खपणा आहे म्हणा. असो, मी मागेच विश्वंभर चौधरींना सिन्नरच्या प्रकारानंतर बोललो होतो की फडणवीसांच्या पोलिसांवरती अवलंबून न राहता यापुढे जोपर्यंत निर्भय बनोच्या सभा सुरू आहेत तोपर्यंत आपण आपल्या कार्यकर्त्यांचं, स्वयंसेवकांचं एक सुरक्ष सुरक्षा कवच निर्माण करू. तुम्ही लोक जिथे कुठे सभेला जाल तिथे तुमच्यासोबत किमान चार लोक तरी तुमच्या अवतीभोवती असायला हवेत. भाजपच्या या माथेफिरू, गुंड, मूर्ख, विकृत लोकांना त्यांच्या गुंडगिरीला आव्हान देताना किमान इतकी तरी काळजी आपण सगळ्यांनी घ्यायलाच हवी. आता कालच्या प्रकारानंतर तरी याबाबीचा nikhil wagle, asim sarode, Vishwambhar Chaudhari यांनी गांभीर्याने विचार करायला हवा. भाजपच्या गुंडांच्या जीवघेण्या हल्ल्यातून हे सगळेजण काल सुरक्षित वाचल्याबद्दल प्रचंड समाधान आहेच. त्यांना वाचवण्यासाठी ज्यांनी त्या गुंडांशी लढा दिला त्या सर्व कार्यकर्त्यांनाही, त्या रणरागिणींनाही मनपूर्वक धन्यवाद आणि त्यांचं खूप खूप कौतुक. असो, चॅनल आपलं स सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. आजच्या भागात इथेच थांबू. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.